नमस्कार मित्रांनो, आरोग्याचा खजिना या आपल्या नवीन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सगळे सकाळी उठतो, पण कधी थकल्यासारखं, आळसावलेलं किंवा उत्साह कमी असल्यासारखं वाटतं का? आज मी तुम्हाला सांगणार आहे की सकाळी फक्त दहा मिनटं दिली तर दिवसभर शरीर ताजेतवाने आणि मन शांत राहील. चला तर मग सुरू करूयात. उठल्या उठल्या सर्वात प्र पहिलं काम म्हणजे कोमट पाणी पिणं. एक ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळा. यामुळे पचनसंस्था सुरू होते, शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडतात आणि दिवसाची सुरुवात हलकी आणि फ्रेश होते. दुसरं म्हणजे दोन ते तीन मिनिट दीर्घ श्वसन करा. नाकाद्वारे हळूहळू श्वास आत घ्या आणि तोंडाद्वारे सोडा. मेंदूला ऑक्सिजन सप्लाय होतो, तणाव कमी होतो आणि मन प्रसन्न होते. तिसरं म्हणजे थोडं सोपं स्ट्रेचिंग. हात वर करून अंग ताणणं, मान हलकेच फिरवणं, पायाच्या बोटांना हात लावणं, यामुळे स्नायू लवचिक होतात, रक्ताभिसरण वाढतं आणि झोपेची जडता नाहीशी होते. चौथं म्हणजे सूर्यप्रकाशामध्ये दोन मिनटं उभं राहा. शक्य असेल तिथे दोन ते तीन सूर्यनमस्कार करा. यामुळे व्हिटॅमिन डी मिळतं, हाडं मजबूत होतात आणि ऊर्जा वाढते. शेवटचं, फक्त एक मिनिट डोळे बंद करून बसावं आणि मनामध्ये सकारात्मक विचार करावे. आजचा दिवस माझ्यासाठी उत्तम आहे, मी निरोगी आहे, मी आनंदी आहे. आणि हा छोटासा पॉझिटिव्ह स्टार्ट दिवसभर परिणाम दाखवतो. मंडळी, एवढंच. सकाळी उठल्यानंतर फक्त दहा मिनटे या पद्धतीनं आपला वेळ द्या. पाणी पिणं, श्वसन, स्ट्रेचिंग, सूर्यप्रकाश आणि सकारात्मक विचार तुम्हाला दिवस भरभरून ऊर्जा आणि आनंद देईल. व्हिडिओ आवडल्यास असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.